चला निर्भय बनूया. माहेश्वरी युथ फॉउंडेशनच्या वतीने पोलीस दलाच्या सहकार्याने माय निर्भय बेटी उपक्रम. इचलकरंजी येथे माधव विद्या मंदिर येथे शुगर फॅक्टरी कमानीजवळ माय निर्भय बेटी उपक्रम माहेश्वरी युथ फॉउंडेशनच्या वतीने सुरेख पद्धतीने आयोजन केले होते. विद्यार्थिनींना अनेक चौकात, रस्त्यावर टवाळखोरांकडून त्रास दिला जातो. अशा वेळी छेडछाडीमुळे मुली घाबरतात व प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागतो. अशा वेळी तात्काळ मदत मिळावी म्हणून निर्भया पथकाची संपूर्ण टीम अलर्ट असते. क्रमांक एकशे बारावर संपर्क साधल्यास साधारणतः दहा मिनिटात त्या स्टॉपवर पोलीस मदत मिळते. ही माहिती सोबत मुलींनी आत्मनिर्भर बनून आवश्यक ती काळजी कशी घ्यावी, वेळप्रसंगी आपला आत्मविश्वास वाढवून कटू प्रसंगाशी कसे तोंड द्यावे याची संपूर्ण माहिती देण्यासाठी माय फाउंडेशन व पोलीस दलाच्या सहकार्याने माय निर्भय बेटी हे असे उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून विविध शाळांमध्ये अनेक उपक्रमासह सायकल अभियान, युवा विद्यार्थिनींना व विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन करणे, मुलींच्यावर अन्याय होऊ नये यासाठी असंख्य मुलींना मार्शल आर्ट्स विद्या देणे असे अविरत सेवा माय फाउंडेशनच्या वतीने सुरू आहे, असे अनेक मान्यवरांनी संबोधले. या माहितीचे बोर्ड प्रत्येक शाळेत कायमस्वरूपी लावण्यात येत आहे. यावर मुलींना निर्भय बनण्याचे आवाहन तसेच निर्भया पथक मोबाईल क्रमांक आणि शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे क्रमांक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. माय निर्भया बेटी या अभियानांतर्गत माधव विद्या मंदिर शुगर फॅक्टरी कमानीजवळ येथे कायमस्वरूपी बोर्डाचे फलक लावून विद्यार्थिनींना या उपक्रमाची माहिती व प्रबोधन करण्यात आले. शेवटी आभार शाळेचे पदाधिकारी धोंडपुडे यांनी मानले. प्रशालेचे मुख्याध्यापकांनी माय फाउंडेशनचे व पोलीस दलाचे कौतुक केले. या माय वेळी माय फाउंडेशनचे प्रमुख सदस्य Sachin Putala sir, C A Pawan Malu, Navneet Bangad, Amit Jethliya, C A Abhishek Toshniwal तसेच मुख्याध्यापक बन्ने सर, शाळेचे पदाधिकारी धोंडपुडे, शिक्षक वर्ग व निर्भया पथकाचे पोलीस दल उपस्थित होते. माय फाउंडेशनच्या वतीने गेल्या आठ वर्षापासून विविध सामाजिक कार्य अविरतपणे संपूर्ण शहरात राबवले जात आहे. त्याचा पारी परिपाक म्हणून संस्थेला अनेक नामांकित पुरस्कार मिळाले आहेत. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.